ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मजरेवाडी येथे घरफोडी, साठ हजार किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील मजरेवाडी येथे घरफोडी झाली असून कुरुंदवाड पोलिसात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मजरेवाडी तालुका शिरोळ येथील दत्तनगरमधील त्रिमूर्ती नायकू सूर्यवंशी राहणार दत्तनगर मजरेवाडी यांच्या घरात कोणी नसल्याचं पाहून अज्ञात चोरट्यांनी बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास घराचं कुलूप तोडून देवघरातील बारा हजाराची चांदीची गणपतीची मूर्ती, अन्नपूर्णा मूर्ती, महालक्ष्मी मूर्ती, चांदीचे कॉईन, ब्रेसलेट, जोडवे, वीस हजाराचे पाच ग्रॅम वजनाचे मणिमंगळसूत्र, एक हजाराची तीन ग्रॅम वजनाची चांदीची लक्ष्मीची मूर्ती, बाराशे रुपयांच्या चार ग्रॅम वजनाच्या चांदीच्या गणपतीच्या गळ्यातील हार, सहाशे रुपयाची दोन ग्रॅम चांदीची पूजेसाठी वापरण्यात येणारी दुर्वाची चुडी असा साठ हजार तीनशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद त्रिमूर्ती सूर्यवंशी यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.